जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, आता प्रत्येक शेतकऱ्याला आता पावसाची गरज आहे आणि विदर्भ खास करून आणि खानदेश या भागांना अजून देखील पावसाची प्रतीक्षा आहे सर. या भागांना कधी पाऊस येईल आणि संपूर्ण महाराष्ट्राचा देखील अंदाज द्या सर.
चालेल ना. आज मराठवाड्यामध्ये राहिले साहिले जे काही भाग आहेत आजच्या 7 तारखेला ते पूर्ण होतीलच, कारण की ऐन दुपारच्या वेळेला मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हिंगोली असेल, लातूर असेल, नांदेड असेल, खाली इकडे परभणी जिल्हा असेल, बीड परिसर असेल, इथे पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये दुपाराच गरमीच्या लेवलचं वातावरण बनून ऍक्टिव्ह होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे थोडा वेळ लागेल छत्रपती संभाजीनगरला, अहिल्यादेवी नगरला, सांगली, सोलापूरच्या पण भागांमध्ये पण पाऊस हा सध्या मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रभाव टाकतोय.
हो सर.
आणि दुपारनंतर दुपारच्या वेळेला 4-5 वाजेपर्यंत ह्या मालेगाव, नाशिक, निफाड या भागामध्येही काही ठिकाणी पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. पण तुम्हाला मी या अगोदरही रेकॉर्डिंग दिलेली की या भागांमध्ये धुळे, नंदुरबार मध्ये तर ह्या भागांना 12 तारखेशिवाय असा सर्वदूर सारखा किंवा चांगला अपेक्षेपेक्षा पाऊस नाहीये. त्यामुळे विनाकारण ह्या खानदेशच्या, बुलढाण्याच्या उत्तर भागातल्या शेतकऱ्यांनी, जळगावच्या काही उत्तरेकडील भागातल्या शेतकऱ्यांनी पाणी बंद ठेवणं हे चुकीचं ठरेल खडकाळ जमिनीसाठी. तुम्हाला मागेही रेकॉर्डिंग दिलेली आहे.
हो सर, नक्की.
आणि मराठवाड्यातलं पाणी बंद ठेवलं तरी चालतं हे मागेही सांगितले, कारण की ज्यांना लयच तळमळ असेल, पाणी खडकाळ जमीन असेल अशा शेतकऱ्यांना आपण थोडंसं सटकार द्या, कारण की पाणी द्यायची गरज मराठवाड्यातल्या एकाही जिल्ह्यांना नाहीये. अहिल्यानगरकरांनाही मागे ती सूचना दिल्या होत्या की इकडे कुठं खडकाळ जमीन असेल, लय पीक तरसत असेल तरच द्या, अन्यथा द्यायची गरज पडणार नाही. पण खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग यांचंही चालू राहू द्या. आता ऍक्च्युअल जर कंडिशन आपण पाहिले, यांच्या भागात पाऊस येईल कधी? उद्या जी तारीख आहे 9 ऑगस्ट या टायमिंगला, हॅलो, सॉरी 8 ऑगस्ट, तर उद्या मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुणे, नाशिक क्षेत्रामध्ये पावसाचा प्रभाव पडतो आहे.
हा सर, ते 8 ऑगस्ट.
पण याच्यामध्ये सुद्धा खानदेश राहतोय, त्यामुळे खानदेशकरांना विनंती आहे तुमचं पाणी देण्याचं काम चालू द्या. पण छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर म्हणजे त्या 48 तासामध्ये, जसं की आजच्या आणि उद्याच्या तारखेमध्ये तो पूर्ण करेल. आज मराठवाडा आणि विदर्भ बऱ्याच ठिकाणी काही प्रश्न असेल तर प्रश्न देखील घेऊयात आपण.
हो सर, नक्कीच सर. आता विदर्भातील कोणत्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे, बुलढाणा असो, खामगाव, तर ह्या भागांना सर जास्त कमेंट्स आलेले आहे काल, म्हणजे आमच्या जिल्ह्यातील, तर या भागांना कोणती तारीख राहील सर?
हम्म हम्म हम्म. खानदेश, विदर्भ.
हा नाही, बुलढाणा, खामगाव, चिखली, मेहकर, लोणार.
हम्म.
लोणार मेहकरला काही ठिकाणी काल झालंय आणि यांना उद्याची तारीख तर कन्फर्म आहे. जसे की भोकरदनचे काही भाग सुटले असतील, लोणारचे काही सुटले, देऊळगावला बी काल काही ठिकाणी झालाय. हे सर्वदूर सगळा पाऊस जो आहे ना, ह्या सध्या जे काय गरमीच्या लेवलचा पाऊस आहे, मुसळधार पडेल काही ठिकाणी, काही ठिकाणी चांदणभरी पडेल.
हो सर.
आणि ज्यावेळेस मुसळधार पाऊस पडतो ना, तो भाग बदलत पद्धतीने, म्हणजे भाग सगळे घेत नाहीये. आणि ज्यावेळेस थुई थुई हलक्याचा थोडा पडतो तो सगळीकडे पडतोय, पण कपडे पण ओलत नाही, अशी कंडिशन असतं. तर यांना 12 तारीख दिलेली आहे. 12 तारखेपर्यंत हे काही भाग बदलत पद्धतीने चालणारा जो पाऊस असेल तो चांगल्या पद्धतीने बरेचसे भाग येईल. पण तुम्ही जे काही सर्वदूर भाग बाबतीचा विषय करताना तो 12 तारखेच्या पुढेच आहे.
हो सर, सर्वदूर पाऊस हा 12 तारखेच्या नंतरच आहे आणि सध्या जो पाऊस आहे तो म्हणजे एक स्थानिक लेवलचा म्हटलं तरी चालेल.
स्थानिक लेवलचाच म्हणलं तरी चालेल, कारण की दक्षिणेकडून येणारी जी काही कंडिशन आहे ती पूर्ण होत जाईल त्यामध्ये.
हो सर, म्हणजे अजून शेतकऱ्यांना 4 ते 5 दिवस वाट बघावी लागेल सर्वदूर पावसासाठी.
हो, नक्कीच नक्कीच.
हो सर, नक्कीच सर.
चालेल.
आणि महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे सर. आणि पाणी बंद नका करू. जर तुमची खडकाळ जमीन असेल, खूपच सुकत असेल तर बंद करू नका.
नक्कीच नक्कीच.
हा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे सर. नक्कीच सर. तोडकर सरांशी जोडून राहण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांचा लाईव्ह नक्की बघावा. संध्याकाळी लाईव्ह असतोय त्यांचं चॅनल, आता सगळ्यांना माहीतच झालेलं आहे. आणि तसेच तोडकर सर आता इंस्टाग्रामवर देखील आता अपडेट देत असतात, एकदम फास्टली अपडेट मिळतात तिथे, तर इंस्टाग्राम अकाउंटला देखील नक्की फॉलो करा. चालेल सर, धन्यवाद सर. भेटूया पुढील अंदाजामध्ये.
जय श्री
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्री.